नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की कोमल बसली इथं भाकरी करायला, बघितलं का? हा बघा भाकरीचं नियोजन चाललंय, धपा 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 आवाज येतोय भाकरीचा.
आवाज तर येतोय का तुम्हाला? बा
आणि नेमकं रागाने थापती का कशी थापती काय कळानाच आहे मला तर.
भाकरी रागानेच थापते ते.
रागाने का कशामुळं
हा मग काय आवाज येतो, मग प्रत्येकाला वाटत असेल रागानेच थापते ते.
लागा कशी थापावा अशी नुसती नाजूक हाणावा.
मग काय तर.
माणूस तिकडं बाहेर घरात आहे तरी तुला सांगतो घरात सध्या रपा रपा आवाज येतोय. बघितलं का भाकर कस काय केली? तर असून तर मित्रांनो काय आता जसं असन तसं असन तुम्हाला सांगतो, रागाने थापाटली किंवा मा कसे मायाने थापाटली का तिची तिलाच माहिती आहे आता नेमकं काय करते आणि काय नाही ते.
आता भाकर कशी थापायची?
आ तुला काय सण एवढं म्हणजे धपा धपा नुसता आवाज येतोय ना, आता नाजूक हाणायला लागली. मी इतक्या वेळ झाला बघतोय घरातनं माझ्या धपा धपा धपा, नेमकं मग माणसांना बाहेर बोलावती का माणसं नेमकं भाकरी करून ती म्हणून धावती का काय करते नेमकं काय मिळत लागाना. हा असं जरा नाजूक हाणावा, बघितलं का? हा ती दापा दापा हाणून हाणून ही भाकर तर केवढी मोठी केली बघितली का?
आता कसं थापायचं?
एवढी मोठी भाकर असते का? हा
माझी भाकर तेवढीच असते, बारकी होत नाही मोठी होत नाही.
हा काय लागली सांगायला तू काय बोलती आणि काय करते? काय करायची भाजी आज?
राजगिऱ्याची भाजी.
राजगिऱ्याची? आला का तू तर लागा भारी भारी भाज्या करते राजगिरा आणि कुठं
राजगिऱ्याची भाजी भारी झाली का?
मग उलट भाजीपाला माणसाने खावा माहिती आहे का?
भारी कशी खायचं माहिती आहे का?
मग काय खात नाही काय खात नाही काय?
केलं तर काय काय खाता?
शापू, चुका, मेथी, परत अजून आंबाड्याची भाजी, तांदुशाची, परत परत ते ह्याची परत ते ह्याची चिंगळाची
खाल्ली का आंबाड्याची भाजी? किती पिल्याने मॅच खाल्ली, ह्या पोरांनी कोणी सुद्धा खाल्ली नाही. चिंगळाची चिंगळ.
चिंगळाची परत कडी कडवंच, हा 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 कडवंच.
हा कोण तेवढं लय आवडतं, तेवढं बरं ध्यानात राहिलं. हा
हा काय मित्रांनो, तुम्ही कोमलच्या कालच्या गाण्याला प्रतिसाद असा दिलाय की भरभरून दिलाय. माझ्या इच्छेनुसार व्हिडिओ जास्त गेलेला आहे आणि रोजचं व्हिडिओ असं जावा माझी अशी फक्त अपेक्षा आहे. ते फक्त तुमच्याच हातात आहे. वॉच टाईम झाला पाहिजे, यूज वाढल्या पाहिजेत आणि वॉच टाईम म्हणजे लोकांना ते आवडले पाहिजेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला आवडलं पाहिजेत. अशा गोष्टी तुम्हाला सांगतो केल्या पाहिजेत यूट्यूबला. नाहीतर काय होतंय, काहीतरी हऱ्या होऱ्या तुम्हाला सांगतो द्यायच्या दटवून आणि मग ते लोकांना आवडत पण नाही न बघत पण नाही. ती डायरेक्ट मधनं धरायचं, पहिल्यांदा स्टार्ट करायचा, डायरेक्ट मध्ये न्यायचा आणि मधनं डायरेक्ट शेवट न्यायचा व्हिडिओ. नेमकं बघायला इंटरेस्ट आला पाहिजे, मूड आला पाहिजे. आता कालचा गा तुम्हाला सांगतो गाण्याचं, कोमलच्या गाण्याचं व्हिडिओ मस्त झाला रोजच्या गाण्या.
आत्या पण मस्त म्हणले का गाणं.
आई पण भारी म्हणल्या आणि सर्वांनी एक सध्या वाईट कमेंट नाही आणि सर्वांनी कमेंट इतक्या चांगल्या केल्यात की नावच काढणार का, सगळ्यांच्या कमेंटला मी लाईक केलेलं आहे, त्याच्यामुळं काही विषय सध्या नाही. आणि जास्तीत जास्त कोमलचा गळा कसा आहे ते नक्कीच मला सांगा. आता आमच्यावर टाईम केव्हा येतोय काय माहिती, आम्ही फोटो स्टुडिओमध्ये तसलं ती गाणी म्हणायचं असतंय का, तसल्यावर एक गाणं म्हणायची माझी इच्छा आहे.
कोमलचा गळा कसा आहे.
बघू आता ते केव्हा होतंय माझे.
मला त्याला लय प्रॅक्टिस करायला लागणार अहो.
नाही नाही प्रॅक्टिस करा येईन आपलं काय नाही, जसं जसं म्हणती ना तू त्याच पद्धतीने म्हणायचंय, फक्त चाल सूर.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यात काय असतं माहिती आहे का, त्यातमध्ये बंद खोली पॅक असते आणि त्यातमध्ये बाहेरचं बाहेरच्या एका गाडीचा सध्या आवाज येत नाही किंवा मोटरसायकलचा नाही किंवा कुठल्याच गोष्टी गोष्टीचा आवाज येत नाही, बाहेर कोणी काय आदळलं तरी आवाज येत नाही, तसं असतंय त्यातमध्ये.
एकदम.
त्याच्यात तिथं एकदाच गाणं बनवायचं आहे आपल्याला, पण आता ती मी आपण चौकशी केली ना कुठं बनवत्यात, आहे तर जरा बरेच जण आहे आता जोडीदार आहे एक जण, त्याला विचारलं ते म्हणला बनवू, पण आता कसं आहे माहिती आहे का, त्यांना बी दहा पाच रुपये द्यायला लागतात, त्याशिवाय ते पण बनवून देत नाही ती. बघू आता केव्हा प्रसंग येईन त्या टायमाला बनवू, तसं काय सध्या इच्छा नाही. आणि
आणि
पिलू आला माझा, ए पिलू काय आणलंय?
अयो सगळं भांडे तो का मी ठेवलेले घेऊन आला.
अयो भांडी सगळी घेऊन आलाय रे बाबू. कशाला आणली भांडी तू? कशाला आ कशाला आणली ती?
हा ठेवू जा घरात जा. दाद्या.
कोमल मित्रांनो बर का, तुम्ही जर प्रति प्रतिसाद चांगला दिला, माझं तर काय हो का तुम्हाला सांगतो, लिंबू टिंबू घरचं काम चालू असतं या तळवट लियापाटी हीच चालू आहे आपलं. तर मी चार पाचशे रुपयाचं, तीनशे चारशे रुपयाचं, तीनशे रुपयाचं, पाचशे रुपयाचं कधी काम होतं कधी नाही होत, अशा पद्धतीने आहे. कोमल रोज कंटिन्यू कामाला आहे, ये दीड वाजता आठ वाजता जाते, दीड वाजता माघारी येते या. आणि आपलं जर व्हिडिओ चांगलं चाललं, व्हिडिओ जर आपलं चांगलं चाललं तर तुम्हाला सांगतो आपलं कोमलचं काम सुटणार आहे. नाही व्हिडिओ चाललं, महिन्याच्या महिन्याला पेमेंट झालं, येऊन दे.
कोण आले? कोणतरी आले.
आव काय कोण आहे? आपाय तो आलो आलो एक मिनिट.
तळवट न्यायचं असं.
तर तळवट न्यायला आल्या ते. तर
वरच झालं.
तर मित्रांनो तुमचा प्रतिसाद असाच पाहिजे आणि तर मला तर काय तुम्हाला सांगतो, कोमलला कामाला लावू वाटतंय का? आपली मजबुरी, परपंच, परपंचात कष्ट शिवाय पर्याय नाही आणि कष्ट हे प्रत्येकाने केलंच पाहिजेत. कसं का असाना, माझं ज्यावेळेस हॉटेल होतं त्यावेळेस कोमल कुठं सध्या कामाला नव्हती. घरचंच आपलं करायचे, घरचंच आम्ही तेवढ्यातच भागवायचो, तेवढ्यातच खायचो. धंदा बी चांगला होत होता, दीड दोन हजार रुपये धंदा व्हायचा. पण परत परत तुम्हाला सांगतो धंदा व्हायना, गावात हॉटेल झाली ज्यास आणि गिराईक फिरलं. कसं असतंय, छोटं गाव छोटं, धंदा कमी आणि मग ते कुणाचंच पोट भरून आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हॉटेल बंद केलं. हॉटेल जर चांगलं चाललं असतं तर बरं होतं, पण आता ही केला एवढा मोठा खेळ आपण यूट्यूब फॅमिली यूट्यूब चालवतोय. आता तुमचा पण प्रतिसाद चांगला आहे. असंच असा असा सपोर्ट असा सपोर्ट राहून दे.
तो टोपण काढ, टोपण काढ,
जायणार देत ती काढ
काढ. तो नाटक जातो. टोपण बाटली लाव, आण बाटली, मी लावते बाटली आण माझ्याकडे.
पोरं अशी नुसतं वरडोस तर रडली पाहिजेत, दबदबाच पाहिजे मित्रांनो.
बाटली घेऊन ये की, बाटली घेऊन ये की, मी टोपण लावते. बाटली घेऊन ये, टोपण लावते. जा बाटली आण, जा जा जा, बाटली आण ह्याची, ह्याची बाटली आण, ह्याची बाटली आण.
तर असून द्या मित्रांनो, आता बघितलं का हे पोर तर का नाही सरला का माग तू?
तो सगळं पाणी सांडलंय आण. काय का खावा.
आता मध्येच येत आहे, मी हिडो बनवतोय इथं करतोय काय?
कुठं जायचं त्याने मध्येच येत आहे.
असू दे, बर नाही बर नाही नाही ग बस ग बस, आवाज बंद कर.
आधीच कशाला खवळायचं.
होक मोबाईल मध्ये दिसतंय, होक सगळं मोबाईल मध्ये दिसतंय रडलेलं तू.
मामा कुठे गेला?
गप.
ए बाबू, मामा कुठे गेला?
यो मामा आलाय कर, मामा आलाय कर, गाडी वाजती बघ बरं.
तो मामा आलाय वाटतंय.
तो गाडी वाजती या, गाडी आली वाटतंय, गाडी वाजती तो.
आलता का मामा? तो तो हाक मारतोय मामा तर.
दादासाहेब दादासाहेब उठले झोपेतनं. हा का दादा उठले झोपेतनं आणि दिवसभर झोपायचं आणि रास्तार जागायचं. आता दादा जेवाय वाढायचंय, जेवायला उठवले दादाला. तर मित्रांनो म्हाताऱ्या माणसाची पण काळजी करणं काम आहे.
आ
आणि दादाला जोपर्यंत जोपर्यंत दादाला झोपेतनं उठवत नाही का तोपर्यंत दादा नऊ वाजून द्या, दहा वाजून द्या, तोवर दादा झोपणारच.
मामाला येतं ना पिपी घेऊन, पिपी घेऊन.
आणि शेवट आम्हालाच म्हणणार, मला जेवायला का उठवलं नाही, मला जेवायला का उठवलं नाही. आमच्या संग तकतक करत बसणार, आमच्या संग तकतक करत बसतात. असा बी खेळ आहे, लय अवघड आहे. थोडी साखर कमी पडली तर अख्ख्या कालवणात, अख्ख्या भाकरीत तुम्हाला सांगतो पाणी वाटायचं, टाकून द्यायची. कोणाला सांगता आणि कोणाला काय करता.
आपल्या आलंय नशिबात भोगायचं आणि पुढं चालायचं, भोगायचं पुढं चालायचं.
काय
तर असं ना मित्रांनो, तुमचा सपोर्टची खूप गरज आहे आपल्याला, आणि जेवढा तुमचा सपोर्ट असेल तेवढं चांगलंच आहे.
काय नाही चालत नाही.
आणि तुमच्याच हातात आहे ही सगळा खेळ, वर न्यायचा खाली आणायचा. आणि कमेंट पण अशा चांगल्या करत जावा की माझ्या अजून मी तर तुम्हाला सांगतो असं माझ्या बोटाने किंवा माझे माझ्या मनाने मी अजूनपर्यंत एवढं यूट्यूब चॅनल बघितलं कोणाचंही बघून द्या, अजूनपर्यंत तर मी वाईट कमेंट कोणालाच केली नाही आणि करणार पण नाही.
का करायची?
सांगतो त्यांचा व्हिडिओ कसा का असाना, त्यांचा व्हिडिओ कसा का असाना आपल्याला नाही पटला तरी चालेल, पण आपण चुकीचं हे आपल्याला करायचं. मग हा का व्हिडिओ बघा, आपल्याला करू वाटली कमेंट तर चांगली करायची, नाही पटला व्हिडिओ तर कमेंटच करायची नाही.
बाय करतो असं बस, असं बस, बाय कराय असं बस.
महत्वाचा मुद्दा ही असं आहे माझं माझं गणित असं आहे. फक्त मी माझ्या बाबतीत सांगतो, मला बाकीच काय. आणि हे बँड झाले तर तुम्हाला सांगतो, बघितलं का इथं काळा वन आलाय. मला बरीच जण विचारतात केशव काय झाले, केशव काय झाले. आता काय सांगू, आता हे काळा वनच जाय ना, ह्या वनाचा जर काय उपाय असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर असू द्या मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटतोय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, नवीन असाल कोण तर. आणि ही कोमल वाघमारे आणि मी केशव वाघमारे, ही शिवांश वाघमारे, कार्तिक वाघमारे, कविता वाघमारे.
अहो एक दिवशी काय झालं सांग का, मी नव्हती घरी, आत्या होत्या घरी.
हा हा
हा छकुला शाळेतली पोरं बोलवाय आले, तिचं नाव कविता.
हम्म
आत्याच्या ध्यानात असाय पाहिजे का नसाय पाहिजे ना.
हा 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 कविता हा हा
ते पोरं म्हणली कविताला शाळेत बोलवलंय. आत्या म्हणल्या कुणाची कविता, आमच्यात नाही कविता म्हणल्या.
<laughs> घरी हा पहिल्यापासनं हा पहिल्यापासनं छकूला कवी छकू छकूच म्हणतो ना आम्ही.
आता सगळे छकू छकूच म्हणते ते, त्याच्यामुळं आत्याच्या ध्यानातच बसलं नाही, छकूच म्हणते ते.
क तिला कविता कोण म्हणतच नाही, शाळेतच फक्त कविता म्हणतात, त्याच्यामुळे ती शाळेतलं पोरी म्हणले असते असे ना असं. तर असून द्या मित्रांनो, चला बघा आता तुमच्या पद्धतीने जसं असन तसं असन, आपल्याला पटतंय आपण त्या पद्धतीने टाकतोय. तर बाय कर की बाय, सांगायला लागतं काय ना, बुकीच घाली नाकाडावर
आधी पिलूला करून द्यायचं होतं मग मला करायचं होतं.
असं आहे होय. चल चिमटे घेऊन नको, चला असं द्या, बाय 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 कर बाबू, बाय कर, बाय कर पिल्या, बाय कर की, बाय कर की.
केलं का ना त्याने आधी? आता झालं.
कसा बघतोय आई, कसा बघतोय, कसा बघतोय या.
तसं नस तसं नसतं, तसं नसतं.
असं द्या, चला बाय बाय.
केलं ना त्याने त्याच्या मनाने.
अय रडायला लागला, रडायला लागला, बाय बाय.